Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
गंगाखेड तालुका वकिल संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट विवेक निळेकर यांची बिनविरोध निवड. गंगाखेड तालुका वकिल संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट विवेक निळेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. दिनांक 28 फेब्रुवारी रोजी न्यायालयातील वकील संघाच्या कक्षामध्ये 2024-2025 या वर्षांसाठी वकील संघाची बैठक संपन्न झाली. यात अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट विवेक निळेकर यांची एकमताने निवड करण्यात आली. गतवर्षीच्या वकील संघाच्या कार्यकाळ संपल्याने बुधवार रोजी नवीन वर्षाची कार्यकारिणी निवडण्यात आली. वकील संघाचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट विवेक निळेकर यांची निवड झाली. उपाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट सय्यद सादिक, सचिव पदावर ॲडव्होकेट लक्ष्मण केंद्रे, सहसचिव म्हणून सय्यद मुस्तफिन मुजीब, कोषाध्यक्षपदावर ॲडव्होकेट सत्यभामा पारवे यांची एकमताने निवड करण्यात आली. नवीन वकील संघाच्या कार्यकारिणीची वकिलांच्या वतीने सत्कार करण्यात आला. नूतन अध्यक्ष विवेक निळेकर सत्कार प्रसंगी मार्गदर्शन करताना म्हणाले की, वकील संघाचा अध्यक्ष म्हणून माझ्यावर विश्वासाने जबाबदारी सोपवली आहे. अध्यक्ष या नात्याने मी वकील संघाची यशस्वीरित्या जबाबदारी पार पाडणार आहे. वकील संघाची समस्या, अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. Bureau report, Hindwi Swarajya news, Gangakhed.
मी ॲडव्होकेट लक्ष्मण रघुनाथ केंद्रे, गंगाखेड वकील संघाच्या सचिवपदी गंगाखेड वकील संघातील ज्येष्ठ सन्माननीय सदस्य व माझे वकील बांधव यांनी मला बिनविरोध सचिवपदासाठी निवड केल्याबद्दल त्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि त्यांनी जे माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे ते पूर्णपणे पार पाडण्याचा प्रयत्न करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.